नमस्कार मित्रांनो, तर मालिकेच्या आजच्या भागात आपल्याला असं बघायला मिळणार आहे की कावेरी आता श्रीकांतजवळ आलेली असते, त्याच्याजवळ बसलेली असते आणि त्याला म्हणत असते की बाबा, लवकरात लवकर त्या अमृताचं सत्य सगळ्यांसमोर यायला हवं. तिने तुमच्यावरती एवढा जीवघेणा हल्ला केलेला आहे आणि आम्हा सगळ्यांवरती ती काही ना काही प्रयोग करतच आहे. तिला या घराला उद्ध्वस्त करायचं आहे, त्याच्यामुळे मी तिचा खरा चेहरा लवकरात लवकर सगळ्यांसमोर आणाय आणणार आहे. आपण तिला अजिबात जिंकू द्यायचं नाहीये. आणि दुसरीकडे आता इकडे अमृता आणि यमुना बोलत असतात की आपण यश आणि कावेरी यांना जिंकू द्यायचं नाहीये. यमुना म्हणत असते की यश आणि कावेरी एकमेकांना सामील आहेत, ही गोष्ट लवकरात लवकर मला कळायला हवी आणि ती आपण तिच्या लक्षात आणून द्यायची आहे. इकडे आता यश आणि कावेरी हे स्टोअररूममध्ये एकमेकांना भेटत असतात. तेवढ्यात यमुना आणि अमृता सुलक्षणाला घेऊन तिथे येतात. सुलक्षणा दरवाजा उघडून बघते तर यश आणि कावेरी तिथे एकमेकांना एक मिठी मारत असतात आणि भेटत असतात. हे बघून आता सुलक्षणाच्या पायाखालची जमीनच सरकते. तर सुलक्षणा आता काय रिॲक्ट करेल, कसं रिॲक्ट करेल हे बघण्यासारखं असणार आहे. तर मग अशाच अपडेटसाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.